नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय हेल्दी आणि अतिशय पौष्टिक thandai कशी बनवायची ते एवढेच बघणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य पाहिजे ते सर्व साहित्य मी खाली सविस्तर लिहून दिलेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर ऊन तापते आणि अशा वेळेस अशी thandai करून पिणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने आणि आपल्या शरीरासाठी खूप हितकारक आहे आणि विशेष म्हणजे होळीसाठी तर ही एक प्रसिद्ध रेसिपी आहे. आवडीनुसार यामध्ये तुम्ही पिस्ताही टाकू शकता. तर सर्वप्रथम आपण सर्व सामग्री एका बाउलमध्ये टाकलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून तीन ते साडेतीन तास हे सामग्री भिजत ठेवणार आहे. जर तुम्हाला ही रेसिपी झटपट बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी टाका आणि ताबडतोब भिजवून घ्या आणि भिजवणं आवश्यक आहे. हे सर्व साहित्य भिजवून घेतल्याने ते मस्त बारीक पेस्ट केले जाते, नाहीतर ते व्यवस्थित बारीक होत नाही. त्यासाठी हे भिजवून घेणं आवश्यक आहे. तीन ते साडेतीन तासामध्ये बदाम आणि आपलं सर्व साहित्य मस्त भिजलेलं आहे आणि मी आता बदामची साल काढून घेत आहे. तर बदामची साल काढायलाच पाहिजे असं जरुरी नाही, परंतु व्यवस्थित बारीक पेस्ट व्हावी आणि पिताना आपल्या जिभेवरती काही राहायला नको म्हणून मी आता बदामची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून आता बारीक पेस्ट करून घेणार आहे. जेवढं बारीक हे साहित्य आपलं केलं जाईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी एक वस्तू एक सामग्री दाखवायची विसरून गेली, ती म्हणजे हिरवी वेलची. तर आपल्याला दोन मस्त काळ्या दाण्याची हिरवी वेलची घ्यायची आहे, मस्त भरलेली. दोन वेलच्या नाहीतर मग तीन घ्या. त्यानंतर मी आता चार ते पाच पाच सहाही टाकल्या गुलाबाच्या पाकळ्या तर हरकत नाही, गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि तीन चमचे साखर टाका आणि हे मस्त आता बारीक करून घ्या. तर बघा अशा प्रकारे बारीक केलेलं आहे आणि मी तुम्हाला सांगितलं की वेलची दाखवायची मी विसरली, तर आता मी वेलची टाकली आहे आणि परत हे सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर परत मी आता एक मोठं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता दोन ते तीन चमचे आपण बारीक केलेली पेस्ट घ्यायची आहे. अर्धा लिटर दूध टाकायचं आहे. तुम्ही किती बनवता त्यानुसार तुम्ही ही पेस्ट घ्या आणि दूध घ्या. दोन ग्लासासाठी अर्धा लिटर दूध आणि दोन ते तीन चमचे ही पेस्ट. त्यानंतर तुम्हाला गोड पाहिजे असेल तर आणखी चवीनुसार साखर टाकू शकता आणि ही पेस्ट मस्त बारीक करून घेऊ शकता. दुधासोबत आपल्याला मस्त हे एकजीव करून घ्यायचं आहे. दोन मिनिटे आपण हे फिरवून घेतलेलं आहे आणि आपलं मिश्रण मस्त एकजीव झालेलं आहे. तरीसुद्धा जे थोडंसं जाडसर प्रमाण यामध्ये राहिलं असेल, विलायची झाली किंवा इतर काही जाडसर राहिलं असेल तर ते तुम्ही चाळणीने गाळून घेऊ शकता किंवा असंही सर्व करून घेऊ शकता. तर मी एकामध्ये केसर टाकणार आहे आणि एकामध्ये पिस्त्याचे काप, म्हणजे एक ट्रेडिशनल आणि एक केसरयुक्त. वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्ही ही thandai बनवू शकता. गुलाब फ्लेवर, वाळा फ्लेवर, वेगवेगळे फ्लेवर्स इसेन्स आपल्याला मिळतात, तर ते टाकून आपण वेगवेगळी thandai बनवू शकतो. तर आता मी चहा गाळायची गाळणी घेतलेली आहे आणि त्याने हे मिश्रण गाळून घेत आहे. अतिशय स्वादिष्ट मधुर thandai तयार झालेली आहे. तर ती आता आपण सर्व करून घेत आहे. तर एकामध्ये टाकणार आहे केसरचं दूध आणि एकामध्ये थोडंसं गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्ता. सजवण्यासाठी हे साहित्य मी वापरलेलं आहे. रेसिपी आवडली तर नक्की येत्या होळीला तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि त्याचा आस्वाद घेऊन कमेंटमध्ये तुम्हाला आवडली की नाही हे लिहून मला कळवा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपी आपल्या चॅनलवरती मी अपलोड करणार आहे, तर त्या तुम्हाला बघायच्या असेल, इच्छा असेल, आवडत असेल तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला जुळून राहा. बाजूला म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर आता आपली thandai आपण सर्व करून घेतलेली आहे आणि मस्त थंडगार ही आता प्यायला घ्यायची आहे. तर तुम्ही यामध्ये एखादा दोन बर्फाचा तुकडा टाकू शकता किंवा पाच ते दहा मिनिट हे ग्लास फ्रीजमध्ये ठेवून थंडगार thandai प्यायला घेऊ शकता. तर आता थोडंसं मी गुलाबाच्या पाकळ्या याच्यावरती तोडून टाकलेले आहे. दिसायला खूप सुंदर ही thandai तयार झालेली आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम आहे. हेल्दी खा आणि निरोगी राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.